कडक कायदा अशा बाबतीमध्ये आजच आज इथून इथं गृहमंत्री या ठिकाणी हजर आहेत. मी गृहमंत्री महोदयाला विनंती करणार आहे, आत्ताच्या आता इथूनच माननीय अध्यक्ष साहेब आपण निर्देश द्यावेत त्यांना की अशा या सडक्या डोक्याच्या माणसाला त्वरित अटक या ठिकाणी केली पाहिजे. अध्यक्ष महाराज, ही माझी पहिली मागणी या ठिकाणी असते. अध्यक्ष महाराज, जो आमच्या संस्कृतीवर घाला घालतो, जो आम्हाला निश्चितपणे आमच्या देवदेवताचा अपमान करतो, जो कोर्टाचा अपमान करतो, जो माननीय पंतप्रधानांचा अपमान करतो, या सर्व लोकांचा अध्यक्ष महोदय याच्यावर कडक कडक कारवाई होणं गरजेचे अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपण आता या ठिकाणी निर्देश दिले पाहिजे अध्यक्ष महाराज गृहमंत्री महोदयांना की तातडीनं आत्ताच्या आत्ता एक I P S दर्जाचा वरिष्ठ दर्जाचा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करून कामराला अटक केली पाहिजे. अध्यक्ष महाराज, ही विनंती मी या ठिकाणी करतो. अध्यक्ष महाराज, कामराच्या या सडक्या याचा निषेध व्यक्त करतो. अध्यक्ष महाराज, आपण सर्वांनी अध्यक्ष महाराज, मी सभागृहातल्या
शंभूराज देसाई साहेब बोला.
सन्मान्य सन्मान्य अध्यक्ष महाराज,
त्यांचं ऐकून घ्या पहिली. त्यांचं ऐका ऐका त्यांचं ऐका.
सन्मान्य अध्यक्ष महाराज,
अहो त्यां अभिमन्यू पवार तुम्ही पाठी जा पहिली.
सन्मान्य
बोला मंत्री महोदय बोला.
आमचं उद्या की आम्ही मागणी करतो.
पुढच्या विषयात बोला.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य सदस्य अर्जुनराव खोतकर यांनी जो या ठिकाणी तो कोण kunal kamra नावाचा व्यक्ती आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यानं ज्या काही त्यानं गाणं केलं, जे काही त्यानं त्याचं वक्तव्य केलं, या संदर्भातल्या या सभागृहातल्या सदस्यांच्या तीव्र भावना या महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या समोर मांडलेल्या आहेत.
हे वाजू नका, वाजू नका, हो वाजू नका,
या सगळ्या भावनांच्याशी आम्ही सगळेजण सहमत आहोत.
बोला बोला.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, हा जो कुणी कामरा आहे हा केवळ राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यावरच बोललाय असं नाही, तर त्यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यावर सुद्धा आक्षेपार्ह अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत.
तुम्ही बसणार आहात का जागेवर? ठीक आहे, जागेवर बसा, मी बोलतो.
हा कामरा यानं सुप्रीम कोर्टाबाबतीत सुद्धा अत्यंत खालच्या दर्जाची अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत.
जागेवर बसा.
म्हणजे हा जर अशा प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य करण्याची त्याची मानसिकता असेल आणि जाणीवपूर्वक स्वतःला कोणतरी मोठा समजण्याचा प्रयत्न अशा पद्धतीनं हा जर कामरा कोण महाराष्ट्रामध्ये करत असेल.
ठीक आहे, मला काय ऐकू येत नाहीये, बसा. सभागृहाची बैठक पाच मिनिटासाठी तहकूब केली जात आहे.